मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current study twenty four या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय शिपाई पदभरती याकरिता अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया. एड्स हा रोग कशामुळे होतो? तर विषाणूमुळे होत असतो. हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? तर डी व्हिटॅमिनची आवश्यकता असते. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आढळतात? तर तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती आढळतात. मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर चंद्रगुप्त मौर्य यांनी केलेली आहे. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर मधुमेह हा रोग इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होतो. डीजेच्या दिव्यात कोणती धातूची तार वापरतात? तर टंगस्टन ही तार वापरली जाते. मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? तर पचन संस्थेवर घातक परिणाम होतो. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणाकडून केले जाते? तर लहान मेंदू यांच्याकडून शरीराचा तोल सांभाळण्याचे काम केले जाते. चवदार तळे सत्याग्रह कोठे झाला? तर महाड या ठिकाणी चवदार तळे सत्याग्रह झालेला आहे. मध्यरात्रीचा सूर्य कुठे उगवतो? तर नॉर्वे येथे. यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर कराड या ठिकाणी आहे. झाडाचे वय कशावरून ठरवतात? तर झाडांच्या बुंध्यांच्या आतील वर्तुळावरून ठरवले जाते. केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? तर येवला या ठिकाणी आहे. कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? तर हिवताप हा रोग. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये कळसुबाई शिखर आहे. गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये गोलकोंडा खाण आहे. महाराष्ट्रात कराडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. तुळजापूर हे धार्मिक स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये तुळजापूर हे धार्मिक स्थान आहे. जागतिक वन दिवस कधी साजरा केला जातो? तर एकवीस मार्चला जागतिक वन दिवस साजरा केला जातो. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा, तर पत्रकर्ती असे होते. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा, तर गुणविशेषण होते. जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? तर राजा बढे यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत लिहिलेले आहे. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर सरोजिनी नायडू ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. पोवाडा महाराष्ट्रातील रिकामी जागा प्रकार आहे, तर हा एक संगीताचा प्रकार आहे. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष आहेत आणि मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यामध्ये कन्फ्यूज नका होऊ. मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहेत? तर एकूण चार खंडपीठ आहेत.
केसरी वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? तर बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी वृत्तपत्राची सुरुवात केलेली आहे. पंढरपूर कोणत्या नदीच्या काठी आहे? तर भीमा या नदीच्या काठी पंढरपूर आहे. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोठे आहे? तर नागपूर या ठिकाणी केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.